मित्रांनो नमस्कार. आज Shradha Agency मधून आपण एक पावर विडर सेल करत आहोत. तर आज आपल्याकडं आर्णी गावामधून शेतकरी आले. त्यांनी बाहेर म्हणजे दुसरीकडे चालले होते बघण्यासाठी, परंतु त्यांना आज माहिती झालं की आपल्याकडे मिळतं म्हणून आज आपल्या इथं येऊन त्यांनी पाहिलं आणि त्यांनी डायरेक्ट खरेदीच केलं. तर त्यांनाच विचारू की त्यांनी कुठं पाहिलं होतं आणि कुठून त्यांना कळालं आपला ऍड्रेस. नमस्कार, तुमचं नाव सांगा अगोदर.
बाळू उद्धव पवार, मी राहणार आर्णी. आम्ही निघालतोय सोलापूरला बघायला, पण आम्हाला एका मित्राने सांगितलं की इथं भेटतंय Shradha Agency मध्ये. आम्ही येऊन सगळी चौकशी करून बघितलं तर आम्हाला आवडली वस्तू सगळी आणि आम्ही खरेदी केली.
तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की आता लांब जायची गरज नाही, आपल्या लातूर तालुक्यात, लातूर जिल्ह्यात किंवा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी किंवा दुसरीकडे जाण्याऐवजी तुम्ही इथल्या इथं जवळच्या जवळ होत आहे. आणि
सध्या कसं आहे माहिती आहे का, आता माळाचे ऊस वगैरे असते ती, हे सध्या एवढी परेशान आहे, ट्रॅक्टरवाल्याच्या मागं लागावं लागतंय. कारण का 3 फुटी 2 फुटी 3 2.5 3.5 फुटी सरी ट्रॅक्टर काय बसत नाही. त्याच्या पायी आम्ही हे निर्णय घेतला की हे चालतंय, आज 2 फुटी चालतंय, 3 फुटी चालतंय, 4 पण 5 पण चालतंय, 6 पर्यंत. म्हणजे हे आम्ही चालवून पण बघितलंय, एक नंबर मेहनत पण होती सगळं, म्हणजे डुबणं कोळपणं सगळं एक नंबर होतं.
तुम्हाला टोटल स्पेअर पार्ट दिले का दुकानदारांनी किंवा काय काय दाखवले?
हा, दिले.
तर मित्रांनो, असं तुम्हाला खरेदी करायचं असेल तर Shradha Agency Murud मध्ये संपर्क करा. असेच नवनवीन यंत्र आपल्याकडे आहेत, लांब जायची गरज नाही तुम्हाला, वाहतुकीचा खर्च वाचणार आहे. आणि त्यांनी आज त्यांना माहिती झालं म्हणून इथल्या इथं आले, नाहीतर लांब जाऊन त्यांना वाहतुकीचा खर्च वाढणारच होता. तर असं तुम्हाला यंत्रणा पाहण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी आमचा स्क्रीनवरती जो नंबर दिलाय त्या नंबरवरती संपर्क करा आणि एकदा भेट द्या आमच्या शॉपला. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
धन्यवाद.